मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्राचा विधानसभा 288 मतदारसंघांसाठी काल निवडणूक पार पडली. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी लोकांनी निवडणुकीचा आपला अधिकार हक्क बजावला. निवडणूक म्हटलं की लोक इथून पाठीमागं एन्जॉय म्हणून पाहायचे त्याच्याकडं, पण यावेळेस मात्र लोकांनीच ही निवडणूक हातात घेतल्यामुळं आत्ता या निवडणुकीकडं एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहावं लागतंय. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही निवडणूक गाजली कशासाठी, तर यावेळेसच्या निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे होते, भरपूर काही गोष्टी होत्या ज्याच्यामुळं निकाल हे अनाकलनीय आणि वेगवेगळे येणार आहेत, हे मात्र आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण महाराष्ट्रातला exit poll पाहिला असेल, बऱ्याच ठिकाणी महायुतीची सत्ता आहे तर काही ठिकाणी महाविकास आघाडीची सुद्धा सत्ता आहे. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी कुठेतरी एका वेगवेगळ्या गोष्टीतून येत आहेत. सो आपल्या सातारा जिल्ह्याचा, ज्या जिल्ह्यातून तुम्ही आम्ही मी येतो, त्या सातारा जिल्ह्याचा exit poll काय आहे किंवा exit poll तो कसा राहील किंवा तो कशा पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे याची सुद्धा एक वेगळीच गोष्ट आपण मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओतल्या बारकावे लक्षात घ्या आणि मगच तुमच्या कमेंट्स नक्की करा. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्याचा exit poll जर पाहिला तर इथं संमिश्र निकाल लागेल यात कुठलीही शंका नाही. ना महायुतीच्या बाजूने संपूर्णपणे कौल होता, ना महाविकास आघाडीच्या बाजूने संपूर्णपणे कौल होता. इथं दोन्ही कॉम्बिनेशन हे या ठिकाणी जुळून येणार आहे. तर माझ्या एक्झिट पोलच्या माझ्या अंदाजानुसार आपण सुरुवात करूया कराड दक्षिण या मतदारसंघापासून. कराड दक्षिणमध्ये जी लढत झाली ती खूप काटेकी टक्करमध्ये झालेली आहे. अगदी कमी मताधिक्याने म्हणजे 1000 ते 2000, 1500 किंवा 3000 अशा मताधिक्यानं तिथं पृथ्वीराज बाबा यांचा विजय होतोय. परंतु त्यांचेच प्रतिस्पर्धी किंवा त्यांचे विरोधक जे होते अतुल भोसले, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी खूप चांगली लढत दिली. अगदी शेवटच्या स्टेपपर्यंत ती लढत त्यांची योग्य झाली. परंतु कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है या नाऱ्यामुळं तिथला जो मुस्लिम वर्ग आहे तो पुन्हा काँग्रेसकडे वळाला आणि कुठेतरी ती निवडणूक बीजेपीच्या हातातून गेली आणि काँग्रेसचेच पृथ्वीराज चव्हाण साहेब त्या ठिकाणी निवडून येत आहेत. त्याच्यानंतर कराड उत्तरचा जर विचार केला तर कराड उत्तरमध्ये सुद्धा <clears throat> रंगत चांगली झाली होती, परंतु त्या ठिकाणी सुद्धा कराड उत्तरचे सध्याचे जे विद्यमान आमदार होते बाळासाहेब पाटील तेच त्या ठिकाणी निवडून येत आहेत, म्हणजे त्यांचाच तो मतदारसंघ ते स्वतःकडे ठेवतात. थोडं पलीकडे गेलो तर पाटणमध्ये मात्र धक्कादायक निकाल लागतोय. पाटणचा धक्कादायक निकाल या कारणाने लागतोय कारण तिथली समीकरणं सुद्धा तशीच बदललेली होती. पाटणमध्ये बऱ्याच वर्षानंतर अपक्ष विजयी होताना दिसतोय. याचा अर्थ असा की त्या ठिकाणी शंभूराज देसाई यांचं खूप चांगलं वर्चस्व होतं, परंतु महाविकास आघाडीने कुठेतरी एक माइंड गेम खेळला आणि त्या माइंड गेममधून महाविकास आघाडीनं असं काहीतरी समोर आणलं की ज्याच्यामुळं शिवसेनेच्या मतांमध्ये विभाजन होईल आणि तिथं विक्रमसिंह पाटणकर जे त्या ठिकाणी खूप कमी फरकाने निवडून येत होते, म्हणजे कमी फरकाने त्यांचा पराभव होत होता, त्यांना यावेळेस अपक्ष म्हणून उतरवलं आणि संपूर्ण राष्ट्रवादीची ताकद त्यांच्या पाठीमागे तिथं उभी केली.
प्लस शिंदे ज्या शिवसेनेची जी मतं होती त्या मतांचं विभाजन होऊन ते कोणाच्या पत्त्यावरती पडतंय तर ते विक्रमसिंह पाटणकरांच्या पत्त्यावरती पडते, त्यामुळे तिथं सॉरी सत्यजित पाटणकरांच्या पत्त्यावरती पडते, त्यामुळे त्या ठिकाणी ते जिंकून येत आहेत. तर तोही मतदारसंघामध्ये अपक्षांचाच विजय होतोय, म्हणजे तिथं तुतारी वाजण्याची शक्यता आहे. तर हे तीन मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी येण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे 90% तर आहेच आहे. तिथून पुढे आलं तर साताऱ्याच्या मतदारसंघामध्ये मात्र वनवे त्या ठिकाणी निकाल लागतो आणि तो शिवेंद्रराजे भोसले त्या ठिकाणी जिंकून जात आहेत, कारण तो त्यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे ते कुठल्याही पक्षात असले तरी पक्षात तिथं मॅटर करत नाही, त्यांना व्यक्तिगत निकाल निर्णय तिथं घ्यावा लागतो. त्याच्यानंतर थोडंसं अलीकडे आलं की कोरेगावचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाबद्दल सुद्धा खूप काही बोललं गेलं, खूप काही गोष्टी याच्याबद्दल सुद्धा सांगण्यात आल्या, इथं सुद्धा सत्तांतर होईल, पलटी होईल असं बोलण्यात आलं होतं, परंतु ते तिथं अशक्यच झालं आणि ज्या पद्धतीने लोकसभेला निकाल लागला होता त्याच पद्धतीचा निकाल कोरेगावमध्ये लागतोय आणि महेश शिंदे जे शिवसेनेचे त्या ठिकाणचे उमेदवार होते ते पुन्हा एकदा तिथून वनवे निवडून येत आहेत, म्हणजे ते सुद्धा त्या ठिकाणी जसे पहिल्या वेळेस निवडून आले त्याच फरकाने कदाचित थोडेसे जास्त फरकाने तिथे ते निवडून येत आहेत. त्याच्यानंतर तो मतदारसंघ सोडला तर त्याच्या शेजारी जो मतदारसंघ आहे तो आमचा मतदारसंघ, म्हणजे मी ज्या मतदारसंघामध्ये वोटिंग केलं तो मतदारसंघ म्हणजे वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर. आता वाई, खंडाळा, महाबळेश्वर हा तीन तालुक्यांचा मतदारसंघ आहे, महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये ज्या गोष्टी झाल्या किंवा या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण बदललं गेलं, ज्यावेळेस राष्ट्रवादी फुटलेले नव्हते त्यावेळेस मकरंद पाटलांना इथे विरोधकच कोण नव्हतं किंवा त्यांना प्रतिस्पर्धी सुद्धा कोण नव्हतं, त्यांच्या पक्षातही कोण त्यांच्या पुढे जाण्याचा विचार करत होता. परंतु ज्यावेळेस राष्ट्रवादी फुटली आणि राष्ट्रवादी फुटल्याच्या नंतर तिथं त्यांना दोन गट पडले. आता तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती उभ्या राहिलेल्या अरुणादेवी पिसाळ यांचा सुद्धा तिथं वर्चस्व हे चांगलं आहे. त्यांचा सुद्धा यावेळी या निवडणुकीत झाला तर 2 ते 3 हजाराच्या फरकाने त्यांचा सुद्धा पराभव होऊ शकतो, सॉरी विजय होऊ शकतो, नाहीतर मकरंद पाटलांचा सुद्धा वर्चस्व आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक वाई खंडाळा महाबळेश्वरची ही निवडणूक कोणीही सांगू शकणार नाही इथं कोण जिंकेल आणि कोण हरेल, कारण खंडाळा तालुक्यामध्ये तुतारीचं वर्चस्व असलं तरी वाई आणि महाबळेश्वर या ठिकाणी कोण जास्त मतं घेते आणि इथले अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव असतील किंवा गणेश केसकर असतील हे किती मतं खात आहेत यावरती डिपेंड आहे तुतारी जिंकते का मग घड्याळ जिंकते. त्याच्यामुळे इथला निकाल हा संमिश्र असू शकतो, 2-3 हजाराच्या फरकाने मागं पुढे होऊ शकतो. पुढे गेल्यानंतर आपल्याला हा पट्टा आपण घेतला सगळा. त्याच्यानंतर खंडाळ्याला जोडून असलेला म्हणजे फलटण. फलटण मतदारसंघाचा विचार केला तर फलटणमध्ये सुद्धा यावेळेस लढत झाली ती दोन राष्ट्रवादींमध्येच. त्याच्यामध्ये एका बाजूने रामराजेंचा गट पूर्णपणे होता, दीपक चव्हाण, आणि एका बाजूनं सचिन पाटील म्हणून, सचिन कांबळे पाटील. तर त्यांचा आणि यांचा दोघांचाही तिथं खूप चुरस झाली, पण या दोघांच्या मध्ये मतं खाल्ली ती दिगंबर आगवणे यांनी. दिगंबर आगवणे हे राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी उभे होते. राष्ट्रीय समाज पक्ष सुद्धा त्या ठिकाणी खूप चांगल्या ताकदीनं लढला आहे. कदाचित तिथं तिरंगी लढत होऊ शकते, परंतु तिथं मात्र रामराजेंचंच पारडं जड असल्याचं समजतंय.
त्यामुळे तिथं तो निकाल लागण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर मान खटावचा जर विचार केला आपण तर मान खटावमध्ये सुद्धा जयकुमार गोरेच पुन्हा निवडून येत आहेत, कारण त्यांचा तसं वर्चस्व तिथं आहे आणि ते रणजित निंबाळकर आणि एकूण तिथला जो त्यांचा कोर वोटर आहे तो त्या ठिकाणी त्यांना चांगला सपोर्ट करताना दिसतोय मित्रांनो. आणि मान खटाव त्याच्यानंतर पलीकडं तो दुसरा जिल्हा लागतो सांगली वगैरे, तिथून चालू होतो. सो पूर्णपणे सातारा जिल्ह्याचा हा जो exit poll आहे हा माझ्या नजरेतून याच्यामध्ये जर विचार केला तसा तर इथं महाविकास आघाडीची 4 जागा फिक्स आहेत. कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण आणि आपला हे फलटणचा, या 4 जागा ह्या फिक्स आहेत. महायुतीचा विचार केला तर महायुतीमध्ये कोरेगाव येते, मान खटाव येते, त्याच्यानंतर आपली कदाचित वाई खंडाळा महाबळेश्वरची सुद्धा जागा येऊ शकते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा होऊ शकतात. आणि खूप चांगलं मतदान हे कोरेगावमध्ये झालं आणि कोरेगावमध्ये त्या मतदानामुळे त्या ठिकाणचा जो काही पूर्णपणे मतदार होता तो बाहेर पडला आणि लाडक्या बहिणीचा एक या पूर्ण सातारा जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी आणि भाजप या दोन पक्षांना या ठिकाणी चांगला फायदा झालेला दिसतोय. त्याच्यामुळं इथला निकाल हा असा फिरण्याची दाट शक्यता आहे, परंतु कोणालाही एकाला बाजूनं पूर्ण कौल देता येत नाही, काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, माहिती समजली असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.